नमस्कार, माझे नाव पूनम पांडे का सरपे, ग्रामपंचायत किरमिटी बारकस, पंचायत समिती हिंगणा, ग्रामपंचायत अधिकारी म्हणून मी कार्यरत आहे. आजच्या या प्रशिक्षण तीन तीन मार्च रोजी झालेल्या प्रशिक्षण सत्रामध्ये माननीय इंगोले सरांनी ज्या पद्धतीनं महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजना दोन हजार पाच या अधिनियमाबद्दल सविस्तर आणि इत्थंभूत माहिती आम्हा सर्वांना या ठिकाणी सांगितलेली आहे, ती अतिशय उपयुक्त आहे आणि ग्रामपंचायत स्तरावरती काम करण्यासाठी आणि रोज रोजगार निर्मितीसाठी अतिशय आवश्यक होती. बऱ्याच गोष्टी कायद्यातील बारकावे सरांनी इतक्या चांगल्या तऱ्हेने समजावून सांगितले की आम्हाला हे सर्व ज्ञान अतिशय उपयोगाचं ठरणार आहे. मी सर्व ग्रामपंचायत अधिकारी आणि सरपंच यांच्या वतीनं माननीय इंगोले सरांचे फार फार आभार मानते आणि ह्याच पद्धतीने त्यांचे मार्गदर्शन आम्हाला लाभत ला लाभत राहावे अशी या ठिकाणी इच्छा व्यक्त करते आणि फार फार आभार सर.